दातर्ती गावातीत मोठी घटना, भिंत कोसळून महिला जखमी. साक्री तालुक्यातील दातर्ती गावात मुसळधार पावसामुळे मोठी दुर्घटना घडली. येथील आदिवासी बांधव वामन मोरे यांच्या मातीच्या घराची भिंत 5 सप्टेंबर रोजी दुपारी कोसळली. त्यावेळी घरात एकट्या असलेल्या त्यांच्या पत्नी कमलबाई मोरे वय 48 या भिंतीखाली दबल्या गेल्या. तब्बल 4 तास ढिगाऱ्याखाली अडकून त्या गंभीर जखमी झाल्या. सायंकाळी 5 वाजता ही घटना लक्षात आल्यानंतर गावकऱ्यांनी त्यांना बाहेर काढले व 108 अँब्युलन्सद्वारे साक्री ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र त्यांच्या दोन्ही पायांना फ्रॅक्चर झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी Dhule येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. 2 दिवस प्रकृती गंभीर होती, परंतु योग्य उपचारानंतर त्यांना घरी सोडण्यात आले आहे. कमलबाईंची गेल्या वर्षभरापासून दृष्टी गेलेली असून त्या घरातच पडून असतात. कुटुंबाची परिस्थिती अतिशय हलाखीची असून पती मोलमजुरीवर उदरनिर्वाह करतात. मुसळधार पावसामुळे भिंतीत ओलावा शिरून ही दुर्घटना घडल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. ग्रामस्थांनी शासनाकडे या निराधार दाम्पत्याला पक्के घर बांधून द्यावे, तसेच कमलबाईंच्या उपचारासाठी आर्थिक मदत व आवश्यक आरोग्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी केली आहे.
इथं पडलेले होते. त्यांनी आणि दुकानदार भाऊंनी त्यांना काढलं. पूर्ण बुजलेले होते ते. तर त्यांच्या अंगावर खूप दगड, हे ढेकडे वगैरे होते. त्यांचं काहीच दिसत नव्हतं. मग आम्हाला वाटलं की ते फिरायला गेलेत, पण त्या इथं बसलेले व्यक्ती होते, त्यांनी सांगितलं की बुवा ते तिथंच आहेत. मग आम्ही कोरून बघितलं त्यांनी, आम्ही पण होतो इथं. मग त्यांनी कोरून बघितलं तर ते तिथं होते. मग तेव्हा त्यांना तिथून काढलं त्यांनी आणि साईडला टाकलं मग.
नाव काय?
माझं नाव भावना प्रकाश मोरे.
अनेक लोकांनी मदत केली.
हो, त्यांनी सांगितलं की बुवा ते आहे, त्यांनी बघितलं म्हणून आम्ही पण आलो आणि त्यांना काढलं तिथून.
अच्छा.